शालेय शिक्षण घेत असताना विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया संदर्भात माहिती मिळावी, तसेच प्रक्रिया कशा प्रकारे राबवली जाते यासाठी शहरातील डॉ.काणे विद्या मंदिरात शालेय विद्यार्थी निवडणूक घेण्यात आली. यात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, क्रीडामंत्री, शिक्षण मंत्री, सांस्कृतिक मंत्री, आरोग्यमंत्री, सहल मंत्री अशा विविध पदांसाठी निवडणूक घेण्यात आली. या अनोख्या निवडणूक प्रक्रियेत प्रत्येक पदासाठी 2 उमेदवारी अर्ज भरले गेले. 8 पदांसाठी 16 उमेदवारांनी निवडणुकीत सहभाग घेतला. विद्यार्थ्यांना निवडणूक कशी पार पडते याचे ज्ञान व्हावे याकरिता ही निवडणूक घेण्यात आली. निवडणुकीत निवडणूक उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात आली. तसेच मतदार यादी तयार केली गेली होती. तसेच मतदार यादी तयार करण्यात आली. त्यानंतर मतदान केंद्राध्यक्ष, मतदान अधिकारी, मतदान अधिकारी 2, मतदान अधिकारी 3 अशा सर्वच अधिकाऱ्यांची नेमणूक निवडणुकीत करण्यात आली होती. या झालेल्या निवडणुकीत दीक्षा राजेंद्र माळी ही विद्यार्थिनी मुख्यमंत्री पदासाठी निवडून आली. तिचे आणि तिच्यासोबत उपमुख्यमंत्री आणि इतर पदासाठी निवडून आलेल्या उमेदवारांचे प्रमाणपत्र देऊन निवडून आल्याचे जाहीर करण्यात आले. या अनोख्या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये उत्साह दिसून आला.
750 विद्यार्थ्यांमधून आमच्या या 567 मतदानाने आमची एक विद्यार्थिनी मुख्यमंत्रीपदावर विजयी झालेली आहे. आणि त्या विजयामुळे ज्या ज्या पद्धतीने निवडणूकची ज्या ज्या पद्धतीने पारदर्शकता असते किंवा निवडणूक याच्यामध्ये ज्या ज्या काही स्टेप्स असतात, तसं शाही का लावतो की डबल वोटिंग होऊ नये म्हणून, किंवा झोनल ऑफिसरची गरज का, मतदान अधिकाऱ्याची गरज का, सिक्युरिटी गार्डची गरज का, या सगळ्या गोष्टी प्रत्यक्ष आम्ही या सगळ्या स्टेप आम्ही या शाळेमध्ये राबवल्या.